सिडको परिसरातील सिटी लिंक बस थांबे जाहिरातीच्या विळख्यात. नवीन नाशिक सिडको परिसरातील city link bus stop pickup shed पुन्हा जाहिरातींनी वेढल्याचे चित्र दिसून येत आहे. सावतानगर, त्रिमूर्ती चौक, कामटवाडे, दत्त मंदिर स्टॉप याचा यामध्ये समावेश आहे. मात्र असे असतानाही नाशिक महानगरपालिकेचे अतिक्रमण विभागाकडून या फलकबाजीकडे दुर्लक्ष केले जात असल्याने प्रवाशांचा संताप ऐकावयास मिळत आहे. किमान बसता यावे याचा तरी जाहिराती लावणाऱ्यांनी विचार करावा, अशा प्रतिक्रिया नागरिकांकडून व्यक्त केल्या जात आहे. परिसरातील दहाहून अधिक बस थांब्यावर अशाच प्रकारचे फलक लावून ही शेड बंदिस्त करण्यात असल्याने प्रवाशांना येथे प्रवेश करणे देखील शक्य नाही. सिटी बस थांब्यावरील हे अतिक्रमण महानगरपालिकेला दिसत नाही का? सध्या नाशिक शहरात होणाऱ्या मुसळधार पावसात प्रवासी बसची वाट बघण्यासाठी अक्षरशः पावसात उभे असल्याचे चित्र दिसून येते. कारण या जाहिराती बहाद्दरांनी त्यांना बसस्टँडमध्ये घुसण्यासाठी देखील रस्ता ठेवलेला नाही. राजकारणी नेत्यांचे वाढदिवस फलकही तिथे लावले जात असतात. नागरिकांकडून व प्रवाशांकडून अशा प्रकारे लावलेल्या जाहिराती, शुभेच्छा फलक महानगरपालिकेच्या माध्यमातून त्वरित काढून टाकण्यात यावे अशी मागणी होत आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी नाशिक शहर प्रतिनिधी विवेक बनकर.